पुणेकरांनो, तयारी ठेवा, शहरात पुन्हा येत आहेत जुने दिवस. रस्त्यावर धावणार आहेत आठ खास डबल डेकर बस. डबल डेकर ही फक्त बस नाही, तर पुण्याच्या आठवणी जिवंत करणारे सफरचे वाहन आहे. प्रत्येक प्रवासात शहराची संस्कृती, इतिहास आणि नयनरम्य स्थळे अनुभवता येतील. बसच्या वरच्या मजल्यावरून शहराचे अद्भुत दृश्य पाहायला मिळणार आहे. सर्व प्रवाशांसाठी आरामदायक सीट्स आणि सोयीसुविधा उपलब्ध आहेत. पर्यटनाला चालना देण्यासाठी हा उपक्रम महत्त्वपूर्ण ठरत आहे. जुने आणि नवीन पुणे या दोन्हीचा संगम या प्रवासात पाहायला मिळेल. कुटुंब, मित्रमंडळी आणि विद्यार्थी सर्वांसाठी हा अनुभव खास आहे. बसच्या प्रवासात पुण्याचे ऐतिहासिक रस्ते आणि दृश्ये सादर केली जातील. या उपक्रमामुळे पुणे परिवहन महामंडळासाठी चालना मिळणार आहे. जुने दिवस पुन्हा जिवंत होतात. शहरात आनंद आणि उत्साह पसरतोय. प्रत्येक प्रवास हा आठवणींनी भरलेला संस्मरणीय अनुभव ठरणार आहे. पुणेकरांनी या डबल डेकर बसचा प्रवासाचा अनुभव घेऊन ऐतिहासिक सफर अनुभवावी. तर सज्ज व्हा आठ डबल डेकर बस आणि जुन्या दिवसांचा आनंद घेण्यासाठी. अशा नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करायला विसरू नका. लगेच सबस्क्राईब करा.